नमस्कार, मी हरीश जगताप. आज तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन येत आहोत. म्हणजे खूप महत्त्वाचा आहे यासाठी म्हणतोय की व्यक्तीला काय संविधानाने काय कायद्यामध्ये अधिकार दिले ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे भारत स्वातंत्र्य झाला एकोणीसशे सत्तेचाळीसला, परंतु एकोणीसशे पर पन्नास पर्यंत जे व्यक्ती होते त्यांना पारतंत्र्यात असल्यासारखंच वाटत होतं. हे मी असं का म्हणतोय, कदाचित तुम्हाला चुकीचे वाटू शकते, परंतु भारतातल्या नागरिकांना किंवा भारतात येऊन राहणाऱ्या नागरिकांना काही अधिकारच देण्यात नव्हते आले. मग ते लक्षात घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान बनवायचं ठरवले. म्हणजे काहीतरी नागरिकांना अधिकार देण्याचे ठरवले. मग ते अधिकार कशात द्यायचे, तर ते संविधानात देण्यात आले. मग सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान हे लागू करण्यात आले. त्यामध्ये काही नियम टाकण्यात आले, म्हणजे व्यक्तींसाठी काही अधिकार देण्यात आले. मग ते अधिकार त्याच्यामध्ये कुठे देण्यात आले, ते कुठे बघायचे, हे सांगण्यासाठी मी तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहे. म्हणजे व्यक्तीला काय अधिकार आहेत ते आपण बघितलं तर आर्टिकल चौदा ते आर्टिकल पस्तीस मध्ये फंडामेंटल राईट्स हे देण्यात आले आहे. म्हणजे व्यक्तीचे मूलभूत अधिकार हे आर्टिकल म्हणजे आपण त्याला मराठीमध्ये अनुच्छेद देखील म्हणू शकतो, अनुच्छेद बारा किंवा चौदा ते आर्टिकल पस्तीस पर्यंत देण्यात आले. मग त्याच्यामध्ये प्रमुख मूलभूत अधिकार हे कोणते हे आज आपण बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचा अधिकार म्हणजे पहिला आर्टिकल चौदा. आर्टिकल चौदा मध्ये कोणता अधिकार देण्यात आला आहे, तो म्हणजे समानतेचा अधिकार देण्यात आला आहे. समानता म्हणजे काय, आपण शब्दामध्ये सगळं समजू शकतो. समानता म्हणजे जे व्यक्ती आहे त्यांना सगळ्यांना समान ठेवण्याचं काम आर्टिकल चौदा हे करत असतं. म्हणजे कायद्यासमोर सगळे समान आहेत हे सांगण्याचं काम देखील आर्टिकल चौदा हे करत असतं. म्हणजे जसं आपण उदाहरण बघू की नाही तर आपण उदाहरण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू किंवा याच व्हिडिओमध्ये शेवटला बघू. सगळ्यात आधी मी समानता हे काय तुम्हाला कळवून देणार आहे. जे भारताचे व्यक्ती किंवा भारतामध्ये आलेले व्यक्ती यांना सगळ्यांना समान नजरेने बघण्यात यावं व कायद्यासमोर सगळे समान आहेत हे त्या आर्टिकल चौदा मध्ये देण्यात आले आहे. उदाहरण म्हणजे जर सगळे व्यक्ती लिंगभेद न करता, जाती धर्माचा भेद न करता सगळे व्यक्ती हे समान असतील, म्हणजे कुठलाही व्यक्ती कुठेही जाऊ शकतो, त्याचा अधिकार तो राईट टू इक्वॅलिटी मध्ये देण्यात आलाय, म्हणजे समानतेच्या अधिकारामध्ये देण्यात आलाय. जसं आता खूप लोकांना प्रश्न पडला होता की कसा नाही तर दोनशे लोक मारले, चारशे लोक मारले, तो बाहेर देशातून आला, पाकिस्तानातून आला, पण तरी त्याला शासनाने किंवा कोर्टाने त्याला संधी दिली, त्याला वकील देण्यात आला, त्याची केस चालवण्यात आली, ही केस चालवली गेली किंवा त्याला वकील देण्यात आला, हे म्हणजे समानतेच्या अधिकारात देण्यात आला. म्हणजे आर्टिकल चौदा नुसार त्याला वकील देण्यात आला आणि आर्टिकल चौदा नुसारच त्याला ही शिक्षाही देखील देण्यात आली. जर आर्टिकल चौदा नसता तर तो भारताचा नागरिक नसल्यामुळे त्याला भारत देशात शिक्षा देऊ शकत नव्हते, म्हणून त्याला आर्टिकल चौदाचा त्यांनी बेस घेऊन त्याला वकील देण्यात आला व त्याला त्याची केस चालून शिक्षा देखील देण्यात आली. तर पुढचा राईट्स म्हणजे कुठला? तर पुढचा राईट्स म्हणजे फंडामेंटल राईट्स मधला right to freedom. Right to freedom म्हणजे व्यक्तीला स्वातंत्र्य काय, हे राईट टू फ्रीडम मध्ये देण्यात आलेलं आहे. मग त्याचा आर्टिकल म्हणजे कोणते? ते आर्टिकल एकोणावीस ते आर्टिकल बावीस यामध्ये फंडामेंटल राईट्स मधले राईट टू फ्रीडम हे देण्यात आले आहे. म्हणजे जीवन जगण्याचं स्वातंत्र्य हे आपल्याला संविधानामध्ये देण्यात आलं आहे. मग आपण बघूया याच्यामध्ये काय. आधी आपण बघितलं समानतेचे अधिकार, मग राईट टू फ्रीडम मध्ये काय आहे? राईट टू फ्रीडम म्हणजे व्यक्तीला जीवन जगण्याचा अधिकार, तो कशा प्रकारे जीवन जगू शकतो हे त्याच्यामध्ये देण्यात आलं आहे. म्हणजे आपण बघितलं असेल की बुवा आपण कुठेही राहू शकतो, म्हणजे भारतामध्ये आपण कुठल्याही राज्यात जाऊन राहू शकतो, व्यवसाय देखील आपण कुठेही करू शकतो व आपण भारतामध्ये कुठेही फिरू शकतो, आपल्याला बंधने नाहीत. मग ते कशामध्ये दिले नाहीत किंवा आपल्याला बंधने नाहीत, हे आपल्याला दिलं आहे राईट टू फ्रीडम मध्ये, म्हणजे आर्टिकल एकोणावीस ते आर्टिकल बावीस मध्ये आपल्याला हे देण्यात आलं आहे. म्हणजे आपल्याला जो अधिकार दिला आहे हा संविधानाने दिला आहे. आपण बघतो आता की आपण महाराष्ट्रात राहत असाल तर आपण दिल्लीला फिरायला जाऊ शकतो, मनालीला फिरायला जाऊ शकतो किंवा चेन्नईला फिरायला जाऊ शकतो. तिथल्या राज्यामधले शासन अधिकारी किंवा कुठला व्यक्ती त्या राज्यामधला आपल्याला म्हणू शकत नाही तुम्ही इथे का आले. तर हा आपला अधिकार आहे, हे आपलं स्वातंत्र्य आहे. मग हा अधिकार आपल्याला वापरतो आहोत, पण कशा थ्रू वापरतोय हे आपल्याला माहित नाही. मग हा अधिकार आपण कुठून वापरतोय? संविधानाच्या आर्टिकल एकोणावीस ते आर्टिकल बावीस पर्यंत आपण वापरत आहोत. परंतु आता तुम्ही बघतात की बुवा राजकारणी व्यक्ती कोणीही कुठेही काही बोलते, मग तो बोलण्याचा अधिकार देखील या फंडामेंटल राईट्स मध्ये आलाय. फ्रीडम ऑफ स्पीच आपण त्याला म्हणू शकतो. म्हणजे काही व्यक्ती काहीही नाही बोलू शकत, त्याच्यावरही काही निर्बंध लावले. म्हणजे तुम्हाला फ्रीडम ऑफ स्पीच हा अधिकार प्राप्त झाला आहे म्हणून तुम्ही देशाविरुद्ध बोलाल असे नाही. म्हणजे त्याच्यामध्ये काही गोष्टी वगळण्यात आल्या आहे, म्हणजे तुम्ही त्या गोष्टीवर बोलू शकत नाही, हे फ्रीडम ऑफ स्पीच मध्ये येत नसते. व तुम्ही आता आपल्या राज्यात बघत असणार की बुवा लोक आंदोलनाला बसतात, बरोबर, उपोषणाला बसतात किंवा काही निवेदन द्यायला जातात. हा अधिकार कुठून प्राप्त होतो? हा अधिकार देखील आपल्याला फंडामेंटल राईट्स मधल्या फ्री राईट टू फ्रीडम यामध्ये प्राप्त होत असतो. मग त्यानंतर आपण बघितलं आपण कुठेही काही सार्वजनिक कार्यक्रम घेऊ शकतो, जमाव करू शकतो, हेही आपला जीवन जगण्याचा अधिकार आहे, म्हणजे आपल्याला संविधानाने तो अधिकार दिलाय. परंतु काही संवेदनशील भागामध्ये जर आर्टिक कलम एकशे चौवेचाळीस हा मॅजिस्ट्रेटने लागू केला असेल तर तिथे आपण जमाव नाही करू शकत. म्हणजे फंडामेंटल राईट्समध्ये ते देखील वगळण्यात आले. म्हणजे काही सेन्सिटिव्ह ठिकाणी तुम्ही त्या नियमांचं उल्लंघन करू शकत नाही, तिथे फंडामेंटल राईट्स मधला फ्रीडम ऑफ स्पीच हा लागू होत नसतो. मग तुम्हाला याच्यामध्ये उदाहरणं बघायला गेलं तर खूप काही उदाहरणं आहेत. म्हणजे आपण फिरण्याचं देखील उदाहरण दिलं, जीवन जगण्याचं उदाहरण दिलं, कुठेही राहण्याचं उदाहरण दिलं, व्यवसायाचं देखील उदाहरण उदाहरण दिलं. त्यानंतर आपण बघतो पहिली ते दहावी सरकारी शाळेमध्ये आपण शिकायला जातो, ते देखील या राईट टू फ्रीडममध्ये येतं. मग राईट टू फ्रीडममध्ये ते कशात येतं? राईट टू फ्री एज्युकेशनमध्ये ते आपल्याला तो अधिकार देण्यात आला आहे. म्हणजे तो आपला अधिकार आहे, आपण सरकारी शाळेमध्ये जाऊन शिकू शकतो, ते शाळेवाले आपल्याला मनाई करू शकत नाही. हा अधिकार तुम्हाला संविधानाने फ्रीडम राईट टू फ्रीडममध्ये देण्यात आला आहे. आता पुढे त्यानंतर आपल्याला अटक झाल्यानंतर तुम्ही बघितलं असेल काही प्रकरणांमध्ये आरोपीला अटक होत असते, तर तो सांगत असतो तुम्ही महिलेला, एखाद महिला असेल तर तिला रात्री सहा वाजेनंतर अटक नाही करू शकत किंवा तिला कस्टडीमध्ये नाही ठेवू शकत व आरोपीला तुम्ही अटक केल्यानंतर मारू नाही शकत, म्हणजे पोलीस त्याला हात नाही लावू शकत. हे कशामध्ये दिले अधिकार? हे देखील फ्रीडम ऑफ फ्रीडममध्ये दिले, राईट टू फ्रीडममध्ये देण्यात आले, म्हणजे तुमच्या फंडामेंटल राईट्स यामध्ये देण्यात आले. पण आता आपण बघितलं आर्टिकल चौदा ते आर्टिकल बावीस आतापर्यंत आपण बघितले, म्हणजे आपण फंडामेंटल राईट्स बघितले. परंतु ह्या फंडामेंटल राईट्सचे जर उल्लंघन होत असेल किंवा व्हायलेट होत असतील तर तुम्ही यावर काय करू शकतात? आता आपल्याला काही प्रश्न येतील की जर मी कुठे काही बोललो, माझ्यावर काही गुन्हा दाखल करण्यात आला तर माझा फंडामेंटल राईट्सला इजा पोहोचली, मग मी त्यावर काय करू शकतो? त्यावर तुम्ही काय करू शकतात, तुम्ही आर्टिकल दोनशे सव्वीस नुसार कोर्टामध्ये याचिका दाखल करू शकतात आणि हायकोर्टामध्ये तुम्ही याचिका दाखल करू शकतात. परंतु हायकोर्टात देखील त्या याचिकेची जर दखल नसेल घेतली जात तर तुम्ही आर्टिकल बत्तीस म्हणजे सगळ्यात प्रमुख या मुद्दा म्हणजे आणि आर्टिकल म्हणजे आर्टिकल बत्तीस यानुसार तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करू शकतात व तुमच्या फंडामेंटल राईट्स हा जर व्हायोलेट झाला असेल तर नक्कीच तुम्हाला सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट त्यावर काहीतरी रेमेडी देत असते. मग याचिका म्हणजे काय? तुम्ही खूप ठिकाणी ऐकलं असेल, न्यूजमध्ये ऐकलं असेल, या प्रकरणामध्ये या व्यक्तीने याचिका दाखल केली, या प्रकरणामध्ये या व्यक्तीने ही याचिका दाखल केली, ते याचिका त्या दाखल करण्याचा अधिकार देखील आपल्याला संविधान देत असते. हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यासाठी आर्टिकल दोनशे सव्वीस व सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यासाठी आर्टिकल बत्तीसचा वापर केला जात असतो. हे आपल्या व्यक्तीचे म्हणजे संविधानाने दिलेले आपल्याला स्वातंत्र्य आहे व आपले मूलभूत अधिकार आहे. जर यावर तुम्हाला फुल व्हिडिओ बघायचा असेल, म्हणजे प्रत्येक आर्टिकल हे संपूर्ण खोलापर्यंत जाऊन बघायचे असेल किंवा शिकायचे असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा व व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्हाला नवीन पुढील कोणता व्हिडिओ बघायला आवडेल हे नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.